नमस्कार मंडळी, अन्नपूर्णा चॅनेलवर मी पूजा आपलं मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला नारळी पौर्णिमा विशेष नारळी भात बनवून दाखवणार आहे. तर कोकणामध्ये नारळी पौर्णिमेच्या दिवशी समुद्राची पूजा केली जाते व तिथे हा नारळी भात नैवेद्य म्हणून केला जातो. तर एकदम मऊ रसरशीत असा हा भात बनवून तयार होतो. तर वेळ न घालवता लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी एक वाटी बासमती लाँग राईस घेतला आहे, एक वाटी नारळाचा चव तूप घेतला आहे, केशर दूध, एक वाटी गूळ, काही ड्रायफ्रूट्स, एक चमचा विलायची व जायफळ पावडर, चवीप्रमाणे मीठ, चार लवंग व अर्धा इंच दालचिनीचा तुकडा घेतला आहे. पूर्ण साहित्याची लिस्ट डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, नक्की चेक करा. हा तांदूळ मी स्वच्छ धुवून चाळणीमध्ये नितळायला ठेवला आहे, जेणेकरून तो पूर्णपणे कोरडा होईल व नंतर आपल्याला तुपासोबत परतण्यास सोपा जाईल. नंतर इथे हा भात मी कुकरमध्ये बनवणार आहे, झटपट होणार आहे व चवीला एकदम कुकरमध्ये हा भात बनवलेला छान लागतो. तर तीन चार चमचे तूप घातलं आहे. तूप छान गरम झाल्यानंतर अर्धा इंच दालचिनीचा तुकडा व चार लवंगा घातल्या आहेत. लवंग छान फुलल्यानंतर इथे मी ड्रायफ्रूट्स व मनुके घातले आहेत. ड्रायफ्रूट्स घालणे पूर्णपणे ऑप्शनल आहे. छान परतून असं घ्यायचं आहे. नंतर याच्यामध्ये बी धुवून घेतलेले हे तांदूळ व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत. एक मिनिटभर आपल्याला हे तांदूळ परतून घ्यायचे आहेत. कढईमध्ये जर हा भात बनवला तर वरून आपण नारळाचा चव व गूळ घालतो, तशा भाताला एवढी टेस्ट येत नाही, पण एकदा कुकरमध्ये बनवून पहा, भात व्यवस्थित शिजला जातो व चवीला एकदम छान लागतो. एक मिनिटभर हे तांदूळ परतून झाल्यानंतर इथे एक वाटी नारळाचा चव घालायचा आहे. जेवढा नारळाचा चव आहे तेवढाच गूळ घालायचा आहे. जर तुम्हाला भात जास्त गोड हवा असेल तर सव्वा वाटी गूळ घालू शकता. नारळाचा चव व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. नंतर याच्यात एक वाटी तांदळासाठी मी इथे अडीच वाटी पाणी घालत आहे. तुम्हाला जसा भात शिजवून घ्यायचा आहे त्याप्रमाणे पाणीचं प्रमाण कमी जास्त करू शकता. चवीपुरतं मीठ घातलं आहे. आता याला एक छान अशी उकळी येऊ द्यायची आहे. उकळी आल्यानंतर एक वाटी गूळ घातला आहे. गूळ व्यवस्थित मिक्स करून घेत आहे.
नंतर याच्यात आपण दुधामध्ये केशर भिजवलेलं होतं ते घालायचं आहे. एकदा छान ढवळून घ्यायचं आहे. एक चमचा वेलची व जाय जायफळ पूड घातली आहे. जायफळामुळे कुठल्याही गोड पदार्थाला छान चव येते. नंतर झाकण लावून कुकरच्या दोन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत व कुकर पूर्णपणे थंड होऊ द्यायचा आहे. थंड झाल्यानंतर इथे मी झाकण काढलं आहे. तर भात आपला व्यवस्थित शिजला आहे. वरून मी आणखी थोडंसं साजूक तूप घालत आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. वरून तूप घातल्यामुळे हा भात चवीला आणखीनच छान लागतो. तुपामुळे एक व्यव खमंग असा याला स्वाद येतो. तर आजची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा व व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा व चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.